नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये परंपरागत साडी हा असा पोशाख आहे की स्त्रियांचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. मैत्रिणींनो, साड्यांमध्ये नेहमी फॅन्सी, क्लासिक आणि लेटेस्ट साड्या महिलांना खरेदी करणे आवडतात. तर सध्या अशा माऊली पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तर पहा या साड्यांचे लेटेस्ट डिझाईन. सध्या अशा माऊली पैठणी साड्या खूप सुंदर आहेत. या साडीची बॉर्डर ही एकदम गोल्डन जरीमध्ये आहे. विणकाम करताना ही साडी जवळपास 10 ते 12 दिवसामध्ये बनवली जाते. साडीच्या बॉर्डरमुळे साडी घातल्यानंतर एकदम क्लासी दिसते. लग्न कार्यासाठी या माऊली पैठणी साड्या खूपच सुंदर दिसतात. पैठणी साडी म्हटलं की महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला आवडणारी साडी आहे. तर प्रत्येकीच्या कपाटात अशी माऊली पैठणी एकतरी असायलाच हवी. पैठणी साडीचे कलर अतिशय सुंदर आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.